हे घ्या पाणी आणि डोसा. पिंट्या, असं कसं रे वास मारल्यासारखं पाणी लागतंय? आम्ही त्यात जंतू मारायचं पावडर टाकले.
पिंट्या, तर पाणी कशात आणलंस?
मला ग्लास सापडला नाही म्हणून मग्यात घेऊन आलोय.
अरे मुडद्या, तो आंघोळीचा मग आहे. आणि पाणी कशातून घेऊन आलास?
कळशीतून.
अरे सांडा, ते मी फरशी पुसलेलं पाणी कळशीमध्ये भरून ठेवलं होतं झाडाला टाकायला.
तरीच म्हणलं पाण्यातून एवढा वास काऊन येतोय. जाऊ द्या पाहुणं, त्याच्यात लायझॉल टाकलेलं होतं, तुमच्या पोटातले जंतू पण मरते.
अगं आक्के, तुला पोराला एक काम धड जमत नाही. चल माझ्यासोबत, चहा देते तुझ्याकडं.
धरा हा घ्या चहा आणि बिस्कुट.
कप मस्त आहेत, शेजाऱ्याकडून आणले वाटतं.
होय, शेजाऱ्याकडूनच आणलेत. पाहुण्यांना वाटलं पाहिजे ना आम्ही लय श्रीमंत म्हणून. काही म्हणा साडू भाऊ, पण तुमचं पोरग लयच खवट आहे. पाहुणं जाऊ द्या, लहान आहे ते. लहान कशाचं हे, याच्यासाठी तर तुम्ही पोरगी बघू राहिलात 2 वर्ष झालं. हो ना, पण तुम्ही जमून देता तेव्हा मोह लग्न होईल ना. लग्न होत नाही तोपर्यंत मी लहानच. अरे शिकून आधी प्रगती कर, विकास कर. आधी लग्न तर हो द्या, मग बघा एका वर्षातच विकास पण आणि प्रगती पण. अरे खुळखुळ्या, तुला शिकून काहीतरी कामाधंद्याला लाग, पुढं जाय असं म्हणतोय. तुम्हाला सहन होईल का मी पुढे गेलो तर? अरे सांडा, त्याचे हात गार व्हावा लागला ना, दिना त्यांना लवकर. हा देतो देतो.
बरं, तुमचा चहा पिऊन झाला असला तर मी खायला काय घेऊन येऊ का?
अहो खायला कशाला, नको नको, काही नको खायला. अहो लटकं मुटकं कशाला नाही नाही करताय, आणल्यावर असं ताव मारता.
बरं मी आलीच घेऊन, बसा तुम्ही.
अगं आहे, ह्यो खजिना कुठं दडून ठेवला होता? आम्हाला तर कधी दाखिला पण नाही. बेसन भाकरीशिवाय आम्हाला तर काही माहीतच नाही.
अरे सांडा, तुला दाखवला असता तर दाना तरी ठेवला असतास का याच्यातला? घ्या पाहुणं. काय मग पाहुणं, पोटभर नाश्ता केला ना?
अहो भूक नव्हती हो जास्त, त्याच्यामुळे खाल्लं तुमचा मान राखण्यासाठी 2-4 दाणे. 2-4 दाणे? अख्ख्या प्लेटमध्ये 2-4 दाणे ठेवले नाही तुम्ही आणि म्हणताय 2-4 दाणे खाल्ले म्हणून. माझं सगळं तुमच्याकडेच लक्ष होतं.
काय रे बाबड्या, शाळेमध्ये जातोस का? हा जातो. मग एक दोन म्हणून दाखव की. दाद्या पाद्या. अरे तू चार चौघात बसलेलास रे, नाहीतर तुला असा तुडीला असता ना, मग माझ्या नंतर वाटच गेला नसता.
अगं आक्के, तो ह्या लेकरा लहान लेकराशी कसं वागावं हे पण कळत नाही आणखी.
मम्मी,
ह्यो दादा याल्यासारखं काऊन करतोय?
बघ, लहान लेकराला पण कळतंय तू येड्यासारखं करतोस म्हणून.